राबवण्याची असून आणि ती पालन करण्याची आपल्या सर्वांवर आहे. तर घटनेची जी काही म्हणून आपण उद्दिष्ट आहे, त्या उद्दिष्टामध्ये आपण म्हणतो की राज्य कसं चालतंय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण सगळेजण 10वी 12वी झालेले आहेत, प्राध्यापकाला तर म्हणून पाहत नाही, पण तुम्ही 12वीचे विद्यार्थी आहात, त्यामुळे तुम्ही नागरिक शास्त्राचा अभ्यास केलेला आहे. नागरिक शास्त्राचा अभ्यास करताना आपण पाहतो की देश कसा चालतो, तर तो प्रौढ मतदानावर चालतो. आपण काल परवा मतदान केलं आणि त्या मतदानाच्या दिवशी सुद्धा मी एक लेख लिहिला होता की मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. लोकशाही आपल्या याचं म्हणून की एक मूल्य आहे आणि ते मूल्य हे घटनेचं म्हणून अंतर्भूत मूल्य आहे आणि हे टिकवण्यासाठी प्रौढ मतदानाचा अधिकार तुम्हाला सर्वांना दिलेला आहे, घटनेने दिलेला आहे. घटनेचं जे 326वां कलम आहे, तर त्या 326व्या कलमामध्ये काय केलं तर प्रौढ मतदान अधिकार दिलेला आहे. पहिला 21 वर्षासाठी होता, आता तो काय 18 वर्ष पूर्ण झालेल्या म्हणून आपण प्रौढांना काय होतं की मतदानाचा अधिकार होतो. त्याचे विशेष असं आहे की कोणत्याही जात, धर्म आणि लिंग याच्यावर काही मतभेद केला जात नाही, प्रत्येकाला एक मतदान हे दिले जाते. श्रीमंत आणि गरिबाला सुद्धा सारखाच अधिकार आहे. मग ते अदानी अंबानी असतील, टाटा बिर्ला असतील आणि तुम्ही आम्ही असो, त्याला एकच मतदान करता येते, कुणालाही दोन मतदान करता येत नाही. हा एक मूल्य म्हणून आपण त्या घटनेमध्ये अंतर्भूत आहे. हे सगळं बाबासाहेबांनी दिलेलं आहे. हे समजून घेताना आपण पाहिलं पाहिजे की राज्य आणि देश कसा चालतो, तर आपलं संघराज्य लोकशाही आहे. लोकशाही गणराज्य असं म्हणलेलं आहे आपल्याला. गणराज्य म्हणजे काय? लोकांनी लोकांनी लोकांकरिता चालवलेली व्यवस्था म्हणजे लोकशाही. आणि ही लोकशाही ही संसदीय लोकशाही. या संसदीय लोकशाहीमध्ये काय केलं जातं, एक संसद आहे, त्याचे प्रमुख कोण आहेत? राष्ट्रपती आहेत. या संसदेची दोन सभागृह आहेत, एक राज्यसभा आणि लोकसभा. लोकसभेमध्ये आपण काय करतो, आपल्या पद्धतीने निवडून पाठवतो. 544 आता सदस्य आहेत. काल परवा आपलं काय झालं, विधानसभेचं इलेक्शन झालं. म्हणजे खाली काय केलं आपल्या संघराज्यामध्ये राज्य आहेत वेगवेगळी आणि राज्यामध्ये काय केलं आपण तर राज्यपाल प्रमुख असतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक किंवा दोन सभागृह, काही काही ठिकाणी एक सभागृह आहे विधानसभा आणि काही ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन सभागृह आहे, विधान परिषद आणि दुसरं विधानसभा. आपण सगळ्यांनी विधानसभेला काल परवा इलेक्शन केलं, म्हणजे मतदान केलं आणि त्यामुळे काय झालं की सरकार निवडलं गेलं. आपण दिलेलं निवडून दिलेलं सरकार आहे, तुम्ही आम्ही निवडून दिलेलं सरकार काय करते, राज्य कारभार करते आणि त्यामुळे आम्ही निवडलेलं सरकार आहे, आम्ही सरकार चालवतो, हा त्याच्यातला मुद्दा अर्थ आहे. तुम्ही आम्ही निवडलेलं सरकार काय करते आणि त्यामुळे ते 5 वर्षाला होत असेल, परंतु तुम्ही त्यांना अधिकार दिले तर आपण अधिकार दिले तुम्ही या अर्थानं, आणि त्यामुळे ते काय करते की राज्य कारभार करते. संसदेची जी राज्यसभा म्हणून आणि विधानसभेचे विधान परिषद हे जे सभागृह आहे तर ते कधी डिझॉल्व्ह होत नाही, म्हणजे ते म्हणजे विसर्जित होत नाही, ते कायम चालत राहते पुढं पुढं, कारण की ते अप्रत्यक्षरित्या निवडून दिलेले सभासद असतात. आता विशेष असा आहे की सगळ्यांना सारखा अधिकार आहे, जात, धर्म आणि पंथ याच्यावर जसं म्हणजे मतदान विभागलं जात नाही, तसं आपण पाहिलं की कोणत्याही जाती धर्म पंथाला काय केलेलं आहे की धन धर्मनिरपेक्षता हे जे तत्व आहे त्याचा हे मूलभूत हे आहे की आपली जी व्यवस्था आहे ती संसदीय, त्याचबरोबर गणराज्य पद्धतीची धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी व्यवस्था आहे. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? कोणत्याही धर्माला देशाला असं धर्म मानलेला नाही, हिंदूला नाही, मुस्लिमाला नाही, बौद्धाला नाही, ख्रिश्चनाला नाही, कुठला नाही. म्हणजे आपला धर्म काय करायचा, आपल्याला आपल्या घरामध्ये पाळायचा आहे आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर मात्र आपण घटनेचं पालन केलं पाहिजे. एका अर्थानं असं म्हणता येईल आपल्याला की बाहेर आपला धर्म जर कोणता आहे तर आपली घटना आहे, घटनाच हा धर्म आहे. बाकीचं धर्माची जी काही व्यवस्था आहे ती आपल्या घरी असली पाहिजे, आपली जी काही मंदिर आहे त्याच्यामध्ये असली पाहिजे, मशिदी जी आहे आपल्या त्याच्यामध्ये आपल्याला उपासना करता येईल. उपासनेला सर्वांचा अधिकार आहे, तुम्ही ज्या धर्माचे आहे त्याची उपासना आपल्याला करता येईल, आपल्या मनाप्रमाणे करता येईल. एखादा धर्म सोडून दुसरा धर्म सुद्धा स्वीकारता तो हे आपल्या सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. तुम्हाला एखादा धर्म पटला नाही तर तुम्हाला धर्म तो बदलता येतो, परंतु ज्या धर्मामध्ये आहात तुम्ही तर तो धर्म आपण म्हणतो आपण चार दरवाजाच्या आत आपल्या ज्या प्रार्थना स्थळ आहे त्यामध्ये पाळला पाहिजे. बाहेर आपल्याला धर्म म्हणून आपल्याला आवश्यकता नाही. तर त्यासाठी धर्म जर कोणता असेल तर ती घटना आहे असं आपल्याला सांगता येईल आणि त्याला धर्मनिरपेक्ष असं म्हणलं जातं. हा जो देश आहे हिंदुस्थान भारत, हा धर्मनिरपेक्ष आहे, कोणताही धर्म इथे नाही आहे, सर्व धर्म समभाव असं म्हणता येईल आपल्याला. या देशामध्ये काय झालं की सर्व धर्म समभाव पाळला जातो आणि ते एक महत्वाचं तत्व आपल्या या जी काही ही आहे म्हणतो आपण घटना आहे त्याचं आहे. घटनेमध्ये पहिल्यांदा 395 कलम होती आणि 8 परिशिष्ट होती. आता आमची अशी माहिती की 448 कलम आहेत आणि 12 परिशिष्ट झालेली आहेत. म्हणजे धर्म लवचिक घटना आहे, अंशतः ताठर आणि अंशतः लवचिक. लवचिक मध्ये काही सुधारणा त्याच्यामध्ये करतायत. घटना ही बदलता येत नाही. फार मोठ्या बावड्या आपल्याकडे उठवल्या जातात, विशेषतः इलेक्शनच्या वेळेस की संविधान बचावा, संविधानाचा बदल करणार आहेत, असं मला असं वाटत नाही. घटनेची चौकट सुद्धा बदलता येत नाही आणि घटना सुद्धा बदलण्याचा अधिकार हा संसदेला नाही असं मला वाटतं. त्यामुळं घटना बदलण्याच्या ज्या काही भीती आहेत त्या माणसानं पाळायला नाही पाहिजे. फक्त घटनेच्या विषयी अवेअरनेस जे आहे, म्हणजे कायद्याविषयी जे अवेअरनेस ते केलं पाहिजे. विशेषतः मूलभूत अधिकाराचं संरक्षण होतं आपण जे काही घटना लिहिली ती घटनाकारांना त्याच्यामध्ये 14 ते 21, आता इथे सांगण्यात आलं की 25 ते 28 26 पर्यंत काय आहे की धर्माचं आपण जे काही.